नमस्कार, मी डॉ. अमृता कुलकर्णी. खूप जणांच्या कमेंट्स होत्या की रात्री जेवणाच्या ऐवजी फळं खाल्ली तर चालतील का? तर नाही. रात्री आपली पचनशक्ती ऑलरेडी खूप स्लो असते, मेटाबॉलिझम खूप स्लो असतं आणि अशा वेळेत जर तुम्ही फळं खाल्ली तर फळांमधले जे विटॅमिन्स किंवा मिनरल्स आहेत हे तुमच्या बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब केले जात नाहीत आणि ॲसिडिटी होणं किंवा पोट दुखणं किंवा पोट बिघडणं यासारखा त्रास होऊ शकतो. म्हणजेच काय, तर फळं जर तुम्ही रात्री खाल्लीत तर डायजेशन डिस्टर्ब होतं आणि पोट दुखायला सुरुवात होते. तर बेसिकली फळं खाण्याची योग्य वेळ कोणती किंवा फळं जेवणानंतर का खायची नाहीत या सगळ्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्यासाठी पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा, कारण फळं नो डाऊट शरीराला खूप त्याचे फायदे असतात, पण जर तुम्ही ती चुकीच्या वेळी खाल्ली तर मात्र तुमच्या शरीराला त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.